उद्धव साहेब ठाकरे यांचे शिवसैनिक निषेध करण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहेत. सर्वांना कल्पना आहे की 8 डिसेंबर 2023 म्हणजे निवडणुकीच्या 4 महिन्याआधी छत्रपती शिवरायांचा पुतळ्याचं अनावरण करण्याची घाईघाईनं उद्घाटन केलं आणि तो पुतळा 8 महिन्यानंतर कोसळला. आता या ठिकाणी एक फोटो आहे, 26 जानेवारी 1961 गेटवे ऑफ इंडियाला 26 जानेवारी 1961 अजूनही पुतळा शाबूत आहे, 70 वर्ष झाले. आणि या भाजप सरकारने, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या.